So this is time for God's word.
ही बोधवचनाची वेळ आहे प्रियानो.
And I'm very thankful for God that He gave me this opportunity to share His word to you.
आणि देवाला मी खूप खूप धन्यवाद देतो, कारण देवाने मला सुंदर संधी दिलेली आहे त्याचं वचन तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी.
And at the end of this year, we should give thanks to the God
आणि ह्या वर्षाच्या शेवटी आपण देवाला धन्यवाद दिला पाहिजे प्रियानो.
for God, for all the things He has provided to us in this year.
आणि ह्या वर्षामध्ये परमेश्वरानं आपल्याला सर्व गोष्टी पुरवठा केल्याबद्दल आपण त्याला धन्यवाद दिला पाहिजे.
So today I'm going to tell you about Thanksgiving.
आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे धन्यवाद देण्याविषयी.
I'm not going to tell you about any other topics.
आणि मी दुसऱ्या कोणत्या विषयावर आज तुम्हाला शिकवणार नाही.
So at, at the end of this year and the last Sunday of this year,
आणि ह्या वर्षाचा शेवटचा रविवार असल्यामुळं आज मी तुम्हाला धन्यवाद देण्याविषयी शिकवणार शिकवणार आहे शिकवणार आहे.
so my topic is
मग आज माझा आजचा जो मुद्दा आहे,
Thanksgiving to the God.
देवाला धन्यवाद द्या.
Hallelujah.
Hallelujah.
So today we are standing uh, today we are standing in the church at the last Sunday of this uh, year.
आणि ह्या वर्षाच्या शेवटच्या रविवारी आपण या चर्चमध्ये उभा आहोत.
In Bible, uh, Psalm chapter one, one hundred thirteen and verse two says that,
आणि स्तोत्रसंहिता
chapter one three and verse two says that,
आणि स्तोत्रसंहिता एक याचा एकशे तीन अध्याय.
"Bless the Lord, O my soul, and forget not his all its benefits."
आणि एक पहिलं वचन काय सांगत आहे की हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर, हे माझ्या सर्व अंतर्यामा त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर.
Hallelujah.
Hallelujah.
This, this is the time that we should not complain to the God about anything. This is the time we should give thanks to the God.
आणि ही जी वेळ आहे ती परमेश्वराला धन्यवाद देण्याची वेळ आहे प्रियांनो.
We should not give, uh, give complaints to the God about anything at the last Sunday.
आणि जे काही गोष्टी परमेश्वराकडे आपण तक्रार करण्याची ही वेळ नाही आहे.
Instead of complaining, we should give thanks to the God.
आणि तक्रार करण्याऐवजी आपण परमेश्वराला धन्यवाद द्या द्यायला हवा.
We should give thanks, uh, we should have the thankful heart.
आणि आपल्याकडं एक धन्यवादाचं अंतकरण असलंच पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
Because from the uh, January to till the end of this year, the God has given all the things to us.
आणि जानेवारी महिन्यापासून ते या डिसेंबर महिन्यापर्यंत, ह्या वर्षाच्या शेवटपर्यंत परमेश्वरानं आपल्याला सर्व काही दिलेलं आहे.
So many disasters happen in the, these years. So many disasters happen in these years.
आणि खूप काही घटना या घडामोडी या वर्षामध्ये घडून गेल्या प्रियानो.
But the God protects us from the, all the things and the planning of Satan.
आणि सैतानाच्या हर एक दुष्ट कार्यापासून आणि सर्व वाईट गोष्टीपासून परमेश्वरानं आपला बचाव केलेला, आपलं रक्षण केलेलं आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So the first, my first point is,
आणि माझा पहिला जो आजचा मुद्दा आहे,
Thanksgiving is God's will.
आणि धन्यवाद देणं हे देवाची इच्छा आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So the Bible clearly says that
आणि या ठिकाणी बायबल काय सांगत आहे?
Thessalonians chapter five and verse eighteen,
थेसलनीकरास पत्र याचा पाचवा अध्याय आणि अठरा वचन, पहिले थेसलनी
uh, chapter five and verse eighteen,
आणि पाचवा अध्याय आणि अठरा वचन.
we give, give thanks in all circumstances, for he, for this is the God's will for you in Jesus Christ.
आणि या ठिकाणी अठरा वचन काय सांगत आहे? सर्व स्थितीत उपकार स्तुती करा, कारण तुम्हाविषयी ख्रिस्त येशूमध्ये देवाची इच्छा हीच आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, I think I had tell you these words before while teaching the topic gratitude.
म्हणून देवाच्या लोकांनो, आणि जेव्हा कृतज्ञविषयी मी तुम्हाला शिकवत होतो त्यावेळेला हे वचन मी तुम्हाला ऑलरेडी अगोदर सांगितलेलं आहे.
So while, uh, t- taking this topic, I suddenly remember that verse.
आणि मी आजचा जो मुद्दा तयार करत असताना मला अचानकपणे हे वचन आठवलं
And I think that
आणि मला असं वाटलं,
we should give thanks to the God in all the situations,
आणि आपण प्रत्येक परिस्थितीमध्ये परमेश्वराला धन्यवाद दिला पाहिजे.
whether it is good or bad.
आणि कदाचित ती चांगली परिस्थिती असेल किंवा वाईट परिस्थिती असेल,
Because some of the Christian peoples
कारण बरेचसे जे ख्रिस्ती लोक आहेत देवाला धन्यवाद देतात, देवाकडे प्रार्थना करतात, देवाची आराधना देखील करतात
give thanks to the God, pray to the God, worship to Him in only good times, not in bad times.
आणि तेही त्यांच्या चांगल्या परिस्थितीमध्ये असताना या सगळ्या गोष्टी करतात.
When the God did, uh, good things in our life, when the God did good things in their life,
आणि जेव्हा देवबाप आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी करतो
they give thanks to the God at that time only.
आणि त्याच वेळेला फक्त ते धन्यवाद देतात देवाला.
But, but when, when the, when the God is testing them,
पण जेव्हा देव त्यांची परीक्षा घेत असतो
when the God is, uh, God, uh, purposely give them the bad time,
आणि क-, कधी कधी परमेश्वर त्यांच्या जीवनामध्ये एक वाईट परिस्थिती निर्माण करतो,
they did not give thanks to the God.
पण त्या परिस्थितीमध्ये ते देवाला धन्यवाद देत नाही आणि त्या परिस्थितीमध्ये ते धन्यवाद देण्याऐवजी देवाकडे तक्रार करायला लागतात.
They always complain to the God. Hallelujah.
Hallelujah.
So God's people, we should, we should not give com-, uh, should not complain to the God always.
म्हणून देवाच्या लोकांनो, आणि आपण देवाकडे सतत तक्रारी करत राहू नये
We should give to the th- give thanks to the God in all our circumstances.
आणि आपल्या प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण देवाला धन्यवाद दिला पाहिजे.
And this I am not saying to you.
आणि हे मी तुम्हाला सांगत नाहीये,
The God's words himself itself is telling, telling to you.
देवाचं वचनच तुम्हाला हे सगळं करण्यासाठी सांगत आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So when we, uh, give thanks to the God,
देवाला धन्यवाद दे-, देऊया प्रियानो.
when we give thanks to the God,
जेव्हा आपण देवाला धन्यवाद देतो,
the thanksgiving be, bring peace to in our heart
जेव्हा आपण देवाला धन्यवाद देतो तेव्हा परमेश्वराची जी शांती आहे ती आपल्या जीवनामध्ये येते
and keeps connected to the God.
आणि देवाबरोबर आप आपल्याला बांधून ठेवते किंवा कनेक्टमध्ये ठेवते.
Hallelujah.
Hallelujah.
And the second point is
आणि दुसरा मुद्दा काय आहे?
thanksgiving open the door of blessing.
आणि जेव्हा आपण देवाला धन्यवाद देतो त्यावेळेला दुसऱ्या आशीर्वादासाठी दरवाजे मोकळे होतात.
Hallelujah.
Hallelujah.
As we know in Bible, Psalm chapter hundred
आणि आपण पवित्र शास्त्रामध्ये स्तोत्रसंहिता याचं शंभर अध्याय आपण वाचू
and verse four,
आणि त्याचं चौथं वचन आपण वाचूयात.
enter his gates with thanksgiving and his court with praise. Give thanks to him, bless his name.
त्याचे उपकार स्मरण करी त्याच्या द्वारात स्तवन करी त्याच्या अंगणात प्रवेश करा, त्याचे उपकार स्मरण करा, त्याच्या नावाचा धन्यवाद करा.
When we give praise to the God,
आणि जेव्हा आपण देवाला धन्यवाद देतो
when we give praise to the God,
आणि जेव्हा आपण देवाची स्तुती करतो,
when we give thanks to the God, we enter in his presence.
देवाला धन्यवाद देतो आणि आपण त्याच्या सानिध्यामध्ये, त्याच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतो.
And when we enter in his presence,
आणि जेव्हा आपण त्याच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतो
we forgot all our problems.
आणि आपण आपल्या सर्व परिस्थितीचा, आपल्या सर्व समस्याचा आपल्याला विसर पडतो.
Hallelujah.
Hallelujah.
So, thanksgiving opened the spiritual doors of blessing
आणि धन्यवाद देणं हे आत्मिक जगामधले आत्मिक ब्लेसिंग, आत्मिक आशीर्वाद आपल्यासाठी मोकळं करतं
and prepare us for the next level and bring peace in our ministry.
आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला पुढच्या एका पातळीसाठी आपल्याला तयार करत असतं.
Hallelujah.
Hallelujah.
So, God's people, give thanks to the God in your daily life.
म्हणून देवाच्या लोकांनो आणि तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये देवाला धन्यवाद द्या, देवाकडे प्रार्थना करत राहा.
Pray to the God. Pray, instead of complaining at this end of this year, give thanks to the God.
आणि कमीत कमी या वर्षाच्या शेवटच्या या क्षणामध्ये, शेवटच्या या दिवसांमध्ये देवाला धन्यवाद द्या. देवाकडे तक्रार करत बसू नका.
In Bible, Jeremiah ch- chapter twenty-two and verse eleven says that,
आणि यिर्मयाचं पुस्तक याचा
twenty-nine and verse eleven.
आणि एकोणतीस अध्याय आणि अकरा वचन काय सांगत आहे?
For I know the plans I, ha- I have for you, plans to prosper you and not to harm you.
आणि त्या ठिकाणी वचन काय सांगत आहे की तुमच्याविषयीची माझी जी योजना आहे ती चांगल्यासाठी आहे, हानीची नाही आहे.
So I repeat the verse, Jeremiah chapter twenty-nine and verse eleven.
आणि यिर्मयाचं पुस्तक याचा एकोणतीस अध्याय आणि अकरा वचन काय सांगत आहे?
For, for I know the plans I have for you, plans to prosper you and not to harm you.
आणि या ठिकाणी अकरा वचन वाचू आपण. परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनाचे संकल्प आहेत ते मी जाणतो, ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत. ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, the verse says that,
देवाच्या लोकांनो, आणि वचन काय सांगत आहे?
for I know that I have plans for you.
आणि या ठिकाणी काय सांगते? परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनाचे संकल्प आहे ते मी जाणतो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, God knows our plans we have for Him.
देवाच्या लोकांनो, आणि देवाच देवाला माहिती आहे की ते तुम्हासाठी काय योजना करायची आहे ती.
Hallelujah. So God's people, and the, this coming year,
hallelujah. देवाच्या लोकांनो, आणि येणाऱ्या वर्षामध्ये
two thousand twenty-six,
दोन हजार सव्वीस मध्ये,
this is this year is our year.
आणि हे दोन हजार सव्वीस वर्ष जे आहे ते आपलं वर्ष असणार आहे.
We believe that this coming year will be the fruitful year for all of us.
आणि येणारं वर्ष जे आहे ते एक आशीर्वादानं भरलेलं फलद्रूप असं वर्ष आपल्यासाठी असणार आहे.
The God will bless all the people in our ministry.
आणि आपल्या सेवेमध्ये असणारे जे सर्व लोक आहेत त्या सर्वांना परमेश्वर ब्लेस करणार आहे, आशीर्वादित करणार आहे येणाऱ्या वर्षामध्ये.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.